मरतोय शेतकरी सारा, शेतकऱ्यांची कर्जमाफी.
शेतकऱ्यांचं कर्ज माफ करा, सातबारा कोरा करून पीक कर्ज द्या, नाहीतर इच्छा मरणाची परवानगी द्या. हिंगोलीच्या ताकतोडा गावातल्या शेतकऱ्यांचं हे म्हणणं आहे. त्यासाठी गेल्या तीन दिवसांपासून काही शेतकरी आमरण उपोषणाला बसलेत. हिंगोली जिल्ह्यात गेल्या तीन वर्षांपासून निसर्गाच्या लहरीपणामुळे, सततच्या नापिकीमुळे शेतकरी अडचणीत सापडलाय. एकीकडे शेत पिकत नाही तर दुसरीकडे शेतमालाला भाव मिळत नाही. अशात बँकेकडून घेतलेल्या पीक कर्जाची परतफेड करायची कशी, या प्रश्नात छत्तीसच्या आसपास शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्याची सरकार दरबारी नोंद झाली आहे.
सेनगाव येथील अ, शेतकरी श्री नामदेवराव पतंगे या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. त्यांच्याशी आत्ताच आम्ही त्यांच्या मागण्याबाबत चर्चा केलेली आहे. त्यांची महत्त्वाची मागणी आहे कर्जमाफीबाबत, जी शासन स्तरावरील आहे. आमच्या स्तरावरून शासन स्तरावर तिला अ, पाठवण्यात आलेली आहे. पीक विम्याबाबत सुद्धा त्यांची मागणी आहे. याबाबत कृषी विभागाशी समक्ष दूरध्वनीद्वारे आम्ही चर्चा केलेली आहे आणि जे तालुका स्तरावर जे करावयाचं का काम आहे ते या ठिकाणी तालुका कृषी अधिकारी हे तात्काळ पूर्ण करणार आहेत. आणि कर्जमाफीबाबतची जी महत्त्वाची त्यांची मागणी आहे ती शासन स्तरावर आहे, ती शासनाकडे आम्ही पाठवलेली आहे. वन्य प्राण्याबाबत वन विभागाशी आमची चर्चा झालेली आहे आणि वन विभागाकडून या स्तरावरच्या ज्या अ, कार्यवाही ती तात्काळ करण्याचे त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे.
सध्या पेरणीची वेळ असूनही शेतकऱ्यांकडे खत बियाणं घेण्यासाठी पैसा नाही. गेल्या वर्षी बँकेकडून घेतलेल्या पीक कर्जाची परतफेडही केलेली नाही. यामुळे बँका आता पीक कर्ज देत नाहीयेत. त्यामुळे आता पेरणी करायची कशी असा प्रश्न इथल्या शेतकऱ्यांना पडलाय. म्हणूनच मायबाप सरकारने शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करावी, नाहीतर इच्छा मरणाची परवानगी द्यावी अशी मागणी करत हिंगोलीच्या ताकतोडा इथल्या शेतकऱ्यांनी आपल्या गावातच आमरण उपोषण सुरू केलंय.
जे महत्वाचं आहे, मरतोय शेतकरी सारा, सातबारा करा कोरा, ही मागणी घेऊन आम्ही या ठिकाणी आजचा तिसरा दिवस आहे. आमचे शेतकरी बांधव या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहे. परंतु या सरकारला या सरकारनं सांगितलं होतं की महाराष्ट्रातला आम्ही शेतकरी आत्महत्या मुक्त करतोय, परंतु महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या मरणाची टक्केवारी जर पाहिली तर मागच्या तीन वर्षामध्ये ही टक्केवारीमध्ये वाढ झालेली आहे. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे हे या महाराष्ट्रातला जे शेतकरी धान्य घेतोय, पीक घेतोय, त्या मालाला पिकाला भाव नाही, म्हणून शेतकरी हा कर्जबाजारी झालेला आहे. म्हणून सगळ्यात महत्त्वाची मागणी म्हणजे की आमच्या शेतबारा शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झाला पाहिजे, शेतकऱ्यांचा कर्जमाफी झाली पाहिजे. त्यानंतर जे महाराष्ट्रामध्ये जी फसवी प्रधानमंत्री पीक विमा योजना आहे, त्या योजनेवर कुठेतरी निर्बंध या सरकारनं लावला पाहिजे आणि शेत ज्या पीक विमा कंपन्या आहेत त्या कंपन्यांवर कार्यवाही झाली पाहिजे आणि शेतकऱ्यांना ज्या कंपन्या पीक विमा देत नाहीत त्या कंपन्यांनी शेतकऱ्यांना या ठिकाणी आमच्या जिल्ह्यातला पीक विमा दिला पाहिजे. वन्य प्राण्यापासून जे शेतकऱ्यांच्या पिकाचं नुकसान होतं त्या नुकसान नुकसानीचा बंदोबस्त झाला पाहिजे, शेतकऱ्यांना त्या ठिकाणी नुकसान भरपाई मिळाली पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता उद्याचं जे अधिवेशन आहे, सरकार एकीकडे समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करून शेतकऱ्याकडे दुर्लक्ष करण्याचं काम हे सरकार करत आहे. एकतर हे सरकार सांगतंय की आमचं हे सरकार शेतकऱ्यासाठी आहे, सर्वसामान्य नागरिकासाठी आहे, परंतु याकडे कुठल्याही प्रकारचं हे सरकार शेतकऱ्यांचं नसलेलं दिसून येत आहे. सरकारनं जर अशाच प्रकारे जर या उपोषणाकडे दुर्लक्ष केलं, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या विषयाकडे दुर्लक्ष केलं तर आमची आणखी एक मागणी असणार आहे की या ठिकाणी जे काही आमचे शेतकरी उपोषणाला बसलेले आहेत त्या सर्व शेतकऱ्यांना, आमच्या गावकऱ्यांना या सरकारनं इच्छा मरवा मरण्याची परवानगी द्यावं. मरताव क्या न करता, असंही मरतोय आणि तसंही मरतोय. एरवी आमच्या कर्ज आम्ही कर्जबाजारी झाल्यामुळे आमच्या मुलांचे लग्न होत नाहीये, आमच्या मुलांचे शिक्षण होत नाही. त्या ठिकाणी आम्ही आत्महत्या करून मेल्यापेक्षा सरकारनं आम्हाला त्या ठिकाणी स्वइच्छानं इच्छा मरणाची परवानगी द्यावी आणि आमचं या ठिकाणी उपोषण या लक्ष द्यावं.
यात शेतकरी प्रल्हाद तायडे यांच्यावर एस बी आय बँकेकडून तीन लाखांचं कर्ज आहे. भानुदास सावके यांच्यावरती सहा लाखांचं, अक्षय सावके या शेतकऱ्याकडे एक लाखाचं कर्ज आहे, तर गजानन कावरखे, नामदेव पतंगे या सर्व शेतकऱ्यांकडे विविध बँकांची कर्ज आहेत. त्यामुळे संपूर्ण कर्जमाफी करा, सातबारा कोरा करा, गेल्या वर्षीच्या वंचित शेतकऱ्यांना पीक विमा द्या, वन्य प्राण्यांचा बंदोबस्त करा अशी मागणी यांनी सरकारकडे केली आहे. या सर्व मागण्या मान्य नसतील तर आम्हा सर्व शेतकऱ्यांना इच्छा मरणाची परवानगी द्या अशी मागणी यांनी सरकारकडे केली आहे. हिंगोलीहून फारुख शेख, लोकमत डिजिटल.
शेतकऱ्यांची कर्जमाफी, शेतकऱ्यांची कर्जमाफी, शेतकऱ्यांना पीक विमा.